प्रथम मी भिक्खू संघाला माफी मागतो, तुमचा वेळ घेतो 2 मिनिटं. भारतीय घटनेचे शिल्पकार, माफ करा, तथागत सम्यक संबुद्ध यांना त्रिवार वंदन करतो. भारतात जन्मलेल्या सर्व संत महापुरुषांना त्रिवार वंदन करतो व मंचावर उपस्थित भिक्खू संघ यांनाही देखील मी त्रिवार वंदन करतो. भंतेजी, लोकांना असं वाटत असेल की धम्म परिषद घेतली पण तिथे का घेतली? काही लोकांनी आरोप केला की इलेक्शन आहे, हे आहे, ते आहे. भंतेजी, कालची गर्दी बघा, आजची गर्दी बघा. कालची गर्दी होती कारण की वाढत होतं, तिथे एक नाही दोन नाही 5 विहार आहे, तिथे लगेच लोक घराबाहेर निघतात आणि ग्राउंडवर बसतात. आज आपल्याला 2 माईक लावावं लागले, 3 मीडिया चॅनल लावावं लागले, प्रत्यक्ष फोन करावं लागले, तरी ती गर्दी नाही आहे. जे ऐकायला तर तेच लोक आलेले आहे, म्हणून आम्ही तो ग्राउंड घेतला होता. चुकून निसर्गाने कहर केला आणि पाऊस पडला आणि ते आपल्याला इथे घ्यावं लागलं. तर त्यासाठी आमचा कुठलाच असा उद्देश नव्हता की आम्ही फेमस व्हावा किंवा आम्ही पहिल्यांदाच धम्म परिषद घेतो, काम करतोय. भंतेजी आमच्यात बसलेले आहे भीमराव साळुंके इथे उपस्थित आहे, माझे गुरुबंधू सचिन गायकवाड यांच्या माध्यमातून जी धम्मपरिषद होत होती त्या धम्मपरिषदला नेहमी ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही पोस्टरच्या माध्यमातून प्रकाशक म्हणून काम केलेलं आहे. ती 5 धम्मपरिषद झाल्या, त्यामध्ये 5मध्ये मी माझ्या स्वयं खर्चाने किंवा माझ्या संघटना ब्लू टायगर बाबा ग्रुप त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पूर्ण मुलं जे आम्ही बारके सारखे जे जे आम्हाला जसं जमत होतं तसं आम्ही काम केलं व ते धम्मपरिषदला हातभार लावून मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही अनेक काम केलं. भंतेजींना मी अध्यक्ष असताना, जयंती अध्यक्ष 2018 असताना मी भंतेजीचं प्रवचन पहिले ठेवलं होतं. मग तेव्हा आपण जयंतीला सुरुवात केली, मग त्यानंतर कार्यक्रम घेतला व गाण्याचा कार्यक्रम घेतला व परत अमोलदादा मिटकरी यांचा कार्यक्रम घेतला. असे काम करता करता भंतेजी ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून काम केलं. कुठेतरी समाजातील प्रतिष्ठित लोकांना असं वाटतं की आमच्यासारख्या युवकांनी काम करायला नको आहे, म्हणून त्यांनी आडा घालून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. मला वनवास भोगावा लागला, माझी बदली झाली, 6 वर्ष मी बाहेर होतो, सोलापूरला माझी बदली झाली. त्यानंतर मी सस्पेंड झालो, खायला सुद्धा पैसे नव्हते. तेव्हा सुनील दादा पगारे असो, हिवाळे सर असो किंवा बाकी मंडळी शांताराम जाधव सर, अशा लोकांनी काही खर्चाला पैसे दिले, कोणी मुलीचं ॲडमिशन करून दिलं, कोणी कसं केलं, कोणी बदली करून दिली. आणि आज परत तुमच्या समोर मी उभा आहे, तन्मन धनाने परत धम्माचं कार्य करायला किंवा संघाचं कार्य, बौद्ध धर्म वाढायला प्रयत्न करतोय. भंतेजी, ह्या सर्व सांगण्याचा तात्पर्य असा आहे, हा बाळा मोरे एकटा दिसतो, एकटा नाहीये, अनेक असे अदृश्य हात आहे ज्याला बाळा मोरेंनी मोठं, ज्यांनी बाळा मोरेला मोठं केलं आणि आज ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून मग आम्ही छत्रपती शाहू महाराज बॉक्सिंग अकॅडमी चालू केली. मी बेसिक कार्यकर्ता, बसपा BSPचा कार्यकर्ता आहे. मी एक नंबरचा कर्मकांडी होतो. माझ्या घरी देवी गणपती बसायचे. माझे वडील आज पण दर्ग्यात जाता, म्हणजे ऐकत नाही. मग आम्ही सगळे कर्मकांड करून इथपर्यंत नाना भेटले, शांताराम मामा तर गुरुच आहे माझे BSPचे. सर्वप्रथम BSPच्या माध्यमातून आम्हाला समजलं फुले शाहू आंबेडकर काय. फुले शाहू समजल्यानंतर फुले शाहूंनी कोणाचा वारसा घेतला तर बुद्धांचा. मग बुद्धांकडे कसं जायचं? मग एखादा गुन्हेगार गुन्हेगारला बरोबर भेटतो, तसं एखादं चांगलं काम करताना मला अहिरे नाना भेटले, सुनील दादा पगारे भेटले किंवा हा संपूर्ण परिवार भेटला. माझ्या परिवाराचा बॅकग्राऊंड इतका चांगला नव्हता म्हणतेजी, पण खरोखर सांगतो मी, आज मला गर्व आहे माझ्या आईवडिलांवर. ते कसेही असो, त्यांनी मला जन्म दिला, पण या लोकांनी मला सांभाळलं. या देखील यांच्यावर मला फार गर्व. माझी बसलेली मंडळी आहे, ते माझे काका असो, माझे मामा असो, माझे मोठे भाऊ असो, संतोष असो, हरीश भाऊ असो, या सर्व लोकांनी आम्हाला तयार केलेलं आहे. म्हणतेजी मला साधी वंदना आज पण येत नाही आणि भविष्यात येईल ते येईल 100%. पण मला असं वाटतं तुटू मुटकी जे आम्हाला धम्म माहिती आहे, लोकांना कसं सांगू? म्हणजे एखादा लहान मुलाला आपण रुपये देतो ना, तो कसा पळत जातो आणि पळत येतो, तसा मी पळत निघालेला आहे धम्माच्या कार्याला वाढवण्यासाठी. तर मेहरबानी करून गालबोट लावून नाम बदनाम म्हणजे नाव खराब करून, नाव खराब होऊन आमचं करू नका. खूप कमी लोक आहेत जे धम्माचे कार्य करतात. म्हणजे तिथे बसलेले आमचे भीमजी शेजवळ सरांचे लहान बंधू, त्यांचं नाव मला माहीत नाही शेजवळ सरांचं, ते आहे, ते बरोबर अर्जुन गालबोट आज पण आहे. अशी खूप मंडळी कमी आहे. या निकमताई असो, त्या आमच्या दीपक अडाके साहेबांचे मिसेस असो, या जयंती अध्यक्ष असताना पण माझ्या मागे उभं होत्या. म्हणजे हे लोक आज पण दान आणून देत आहे, आज पण कार्य करताय. खूप कमी बाया आहे, खूप कमी लोक आहे जे काम करतात धम्माचं. आज ब्लू टायगर बाबा ग्रुप म्हटलं म्हणजे घंटा लागायचा, ते म्हणतात गावात घंटा लागायचा, 100 मुलं टी शर्ट घालून फिरायचे. यांनी गुन्हे दाखल दाखल करून मुलं पडून टाकले, मुलं तोडले गुन्हे दाखल करून, त्यानंतर मुलं कमी झाले. आज मला झेंडे बांधायला लोक नाही राहिले. मी लोकांचे झेंडे आज पण बांधतो, उद्या पण बांधणार आहे. नाना बोलू द्या, बोलू बोलू का दुःख सगळं बोलू नाना. मला असं वाटतं धम्माच्या कार्य करायला बाळा मोरे काही नवीन नाही, पण लोक पुढे येऊ देत नाही, काम करू देत नाही. दान मागायला जाताना फक्त शांताराम जाधव, भीमदेव शेजवळ, विलास खरा साहेब, रेखा खरा त्या माझ्या ताई सोनवणे ताई किंवा आमच्या त्या आहिरेबाई, ह्या 4-5 मोजके लोक होते धम्मादान मागताना. लोक चेहरा बघून दान देता म्हणते. आज मी सांगतो तुमच्या सर्वांच्या माध्यमातून 1 लाख नाही, 2 लाख नाही, 2,71,000 रुपये आपण जमा केले. नुसतं जमा केले, ठेवून घेतले, खाऊन घेणार आहे, अकॅडमीला लावणार आहे असं नाही. एक एक रुपयाचा हिशोब देणार आहे. ते नंतर बोलते माझा गणेश किंवा मी हिशोब देईल 100%. मी जयंती अध्यक्ष असताना मला पगारे साहेब बोलले व आमचे नाना बोलले, शांताराम दादा बोलले, जयंती अध्यक्ष बनाएंगे देखो, हिशोब द्यावा लागेल. जयंतीत खूप घोळ होतो, जयंतीत खूप घोळ होतो. यांनी सांगितलं हिशोब दे, तेव्हापासून हिशोब देऊन हिशोब दिला आणि हिशोब देऊन ज्यांनी दान इतका भरभरून दिलेल्या लोकांनी की आमच्याकडे एक्स्ट्रा पैसे वाचलेले नाही.
ते देऊन टाका सगळे भंतेंना.
हा, ते पण बोलतो, ते तर बोलेलच ना. म्हणजे भंतेंना दान द्यावं हे माझं प्रामाणिकपणे मत आहे, पण एखादी परत विहार बनावं त्याला पण दान माझ्याकडनं जावं, तुमच्या सगळ्यांच्या जन्म सगळ्यांना पुण्य त्याचं पण मिळावं, तर ते मी करणार तुमच्या माध्यमातून. भंतेजी तुमच्या आशीर्वादाने, या सर्वांच्या सहयोगाने, आई वडिलांच्या कर्माने, बाबासाहेबांच्या पुण्याईने आज आपण जे कमवतो त्यामधला लोक म्हणतात विसावा विस्तार लावा. विसावा नाही भंतेजी, माझी बायको रोज मला शिव्या घालते. कार्यक्रम घ्यायच्या आधी ती मला बोलली कुछ पैसे लग गए तो सोच लेना, तो बोला माँ कसम पैसे नहीं लगेंगे. पण यावेळेस फक्त माझे 2000 रुपये लागले, जास्त पैसे खर्च झाले नाही. ते खरं सांगतो प्रामाणिकपणे, नाही तर नेहमी माझे पैसे हिसाबले जातात, मी लावतो उधार बाजार घेऊन जे असले. आपली लायकीच काय, दोनच गोष्टी फक्त, समाज आणि बॉक्सिंग. जर समाजाने घडवलं नसतं, हा समाज यांनी घडवलं नसतं तर बॉक्सिंग करून नोकरीला नसतं लागला. एक दारू विकणारा मुलगा ज्याचा बाप जेलमध्ये आहे, तशा मुलाला या समाजाने घडवलेलं आहे, तर थोडं एकदा टाळायला प्लीज. आणि भंतेजी मला गर्व आहे माझ्या समाजावर, यांनी मला सांभाळून घेतलं, मला पुढे जाऊ दिलं. काहीच लोक आहे जे पाय ओढतात, त्यात हे लोक नाही आहे जे इथे बसलेले, बिचारे काय आलेले नाही आहे, त्याच्यात ते पण लोक आहे. भंतेजी जास्त न बोलता एकच उद्देश होता आमचा, शुभम बोललाच की म्हणजे स्पोर्ट्स अकॅडमी काढताना स्पोर्ट्स अकॅडमीचं नाव काय द्यायचं, मग नाव दिलं छत्रपती शाहू महाराज बॉक्सिंग अकॅडमी. संस्था रजिस्टर नव्हती होत म्हणून मुलीचं नाव दिलं श्रावस्ती. कोणाला विचारलं होतं की श्रावस्ती नाव देऊ का, अर्धी अधुरी माहिती आपल्याकडे होती, त्यांनी सांगितलं श्रावस्ती नाव मुलीचं दिलं तरी चालेल, म्हणून मोठ्या मुलीचं नाव श्रावस्ती आहे, तिच्या नावाने बॉक्सिंग अकॅडमी काढली. आणि एक नाही दोन नाही 30 मुलं आज नॅशनल मेडलिस्ट झाले, त्याच्यातले 4 ते 5 मुलं नोकरीला लागले, पोलीसमध्ये लागले, कोणी कुठे लागलं. पूर्ण समाज त्यांचा समाज सबूत आहे गोष्टीचा. अनेक मला असं वाटतं हा प्रसंग चांगला भेटला मला की माझ्या समाजात इतकी मोठी अकॅडमी मी चालवतोय, माझ्याकडे प्लॉट नाही, सोन्याची अंगठी नाही किंवा माझ्याकडे कार नाही आहे. ती का नाही, कारण की माझ्याकडे बॉक्सिंगची रिंग आहे, एक बॉक्सिंगची अकॅडमी आहे. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे, ज्या माझ्या आया बहिणींना विश्वास नसेल त्यांनी आमचा विश्वास करावा. मी मुलींचा राष्ट्रीय प्रशिक्षक आहे, तर आपल्या मुली जास्तीत जास्त स्पोर्ट्सकडे पाठवा, मोबाईलकडे दूर ठेवा, जेणेकरून आम्हाला मुली घडवता येतील. जर एखाद्या शिक्षकाला शिक्षक म्हणजे विद्यार्थीच नसले तर तो कोणाला शिकवणार? मला असं वाटतं की लोक आम्हाला राजकारणात समाजकारणात पुढे नाही जाऊ दिलं तरी चालेल, पण क्रीडा क्षेत्रात आम्हाला पुढे जाऊ द्या आणि मदत करा. मला असं वाटतं ते ऐरा नानाने कधी तुम्हाला सांगितलं असेल की 2 मुली बाळा तुझ्याकडे पाठवतो, तर नाना यापुढे 2-2 मुली 4-4 मुली अकॅडमीला आणा, पैसे नका देऊ, तुम्ही तर आणा, पैसे लावतो मी. भंतेजी काही चूकभूल झाली असेल माफ करा. मगाशी भंतेजी माझ्या घरी आले, त्यांनी मला ओरडलं नाही, भंतेजी प्रेमाने सांगितलं मला की भिक्खू संघाचं जेवण असं झालं पाहिजे, सामूहिक झालं पाहिजे, बिलकुल संकल्पना तीच होती, पण काही कारणामुळे किंवा कार्यक्रमाला भंतेजी जळगावला गेले म्हणून आम्हाला ते करता आलं नाही. यापुढे हां हे आवर्जून म्हणजे ज्यांना असं वाटतं धम्मपरिषद होणार नाही, 100% होईल.
धम्म परिषद होईल म्हणजे होईल, नंतरही होईल आणि मी म्हातारापर्यंत होईल. माझे काका त्यांना चालता येत नाही, आता भीमराव साळुंके बस स्टँडला आले, त्यांनी 1 नाही 2 नाही 5 धम्म परिषद घेतल्या, खूप मोठा पेंडाल लावला, 9 घेतल्या, 9 घेतल्या.
अरे 9 9 9.
मग काही लोकांनी त्यांना विरोध केला की ती गणपती आहे का देवी आहे का, 9 करतो 10 करतो, अरे 100 होत्या ना यार, लोकांचे गणपती बसतात 50-50 वर्ष, आमची धम्म परिषद सुद्धा 5 वर्ष, काय वाया जाणार आहे. म्हणून भंतेजी जेवढा आवाज वाढला त्यासाठी माफी असावी. मी जर त्यांचं नाव नाही घेणार तर मी त्यांच्याशी गद्दारी करेल. माझे राजकीय गुरु विलास तायडे, शांताराम जाधव, तसेच माझे सामाजिक गुरु सचिन भाऊ, सुनील दादा पगारे व माझे खंदे समर्थक ज्यांनी मला इथपर्यंत साथ दिली, हरीश भाऊ व संतोष भाऊ. खरोखर सांगतो, खूप लोक विश्वास नाही करत भंतेजी, त्यांना वाटतं खूप बोलतो, भांडणं करतो, बॉक्सिंगचा कोच आहे, बॉक्सर आहे, एक चेहरा बनवून ठेवलेला आहे, तसं नाही. पण ही मंडळी अशी भंतेजी, तुम्हाला खूप करावं नाही के लिए प्लीज आप लोग हे मंडळी अशी भंतेजी यांनी खरोखर बाळाला परत जिवंत केला. ब्लू टायगर बाबा गुरु 5 वर्ष पहिले, ब्लू टायगर बाबा गुरु 5 वर्ष पहिले बंद झाला होता, एक कार्यकर्ता नव्हता, म्हणजे गणेश आहे, धीरज आहे, ही टीम होती, त्या लोकांनी परत सांभाळलं. पण त्यांना पण चालू करण्यासाठी, पुढे आणण्यासाठी ही टीम आहे. त्या लोकांनी सांगितलं की बाळा तू काम कर, कार्य कर. पगार साहेबांकडे जाऊन विनंती केली की पगार साहेब आम्हाला एक धार्मिक काम करू द्या. त्यांनी म्हटलं की ठीक आहे, भंतेशी बोलणं केलं. तुम्ही देखील आज इथे उपस्थित आहे. खूप भव्य असा स्टेज काल लावला होता आणि मला असं वाटतं, चुकीचं असेल तर तुम्ही सांगा, मला असं वाटतं भंतेजी पहिल्यांदाच काल इतकी मोठी गर्दी धम्मपरिषदला होती. आपण 3दा तुम्हाला तिकडे आणलं आपल्या वार्डामध्ये, इथे जयंतीला आणलं, त्यानंतर ही गर्दी जमली, त्यासाठी त्या सर्वांचा मी आभार नंतर मांडेल, आभार गणेश मांडणार आहे, सर्वांचा धन्यवाद करतो. आणि काही चुकून झाले असेल माझ्या मोठ्यांकडनं, लहानांकडनं, कोणाचं नाव चुकून म्हणून राहिलं असेल, माझे खूप सारे गुरु आहे, मी सर्वांचे दिवसभर पाया पडतो, कारण की मी बॉक्सर आहे, मी स्पोर्ट्समॅन आहे, मी पाया पडून पुढे जातो. आणि म्हणून परत एकदा सर्वांचे माफी मागतो, भिक्खू संघाची माफी मागतो, त्यांचा वेळ घेतला आणि पुढच्या कारवाई भिक्खू संघ करतील अशी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.